हे नेमकं प्रकरण काय आहे हे सगळं समजून घेतलं पाहिजे आणि याची सुरुवात कुठून झाली आणि याचा नंतर याचे पॉलिटिकल रिपरकशन्स काय त्याच्याबद्दल चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार सर आहेत पुण्यातून, ते अनेक प्रकरणांचा फॉलोअप घेत असतात. कुंभार सर, तुमचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. पहिल्यांदा तर प्रेक्षकांना हे समजून सांगा की नेमकं प्रकरण आहे काय?
आता हे प्रकरण पुण्यामध्ये मुंढवा भागामध्ये चाळीस एकर जमीन आहे, ज्याच्यावर बोटॅनिकल गार्डन आहे ऑलरेडी, जी केंद्र शासनाला भाड्याने दिलेली आहे.
हम्म.
ही जागा पूर्वी कधीतरी वतनाची होती, त्यानंतर वतन एकोणीसशे पासष्ट साली रद्द झालं.
हम्म. हम्म.
त्यानंतर दोन हजार सहा मध्ये एक बाई आल्या, त्यांचा आता रेकॉर्ड सगळ्यांना माहिती आहे की त्यांचे पती जेलमध्ये होते वगैरे वगैरे, फसवणुकीचे अनेक गुन्हे वगैरे आहेत ते.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी एक पॉवर ऑफ अटर्नी केली या ज्या पूर्वीचे जे वतनातले लोक होते त्यांच्याबरोबर, की त्याच्यामध्ये असं हे सगळं मी सोडवून देईन, कायदेशीर करेन, या जमीन विक्री योग्य करेन, मग त्याच्यावर बांधकाम करू, अशी स्वप्न दाखवली आणि ती अग्रीमेंट घेतली, करून घेतली.
हम्म. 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 हम्म.
या खरं तर कायद्यानुसार या जमिनी एकदा घेतल्या शासनाने की त्याच्यावर पुढे काही होत नाही, परंतु तरीही त्यांनी आता कशामुळे ते पुढे केलं माहिती नाही, परंतु पुढे मग हा जो दस्त आहे तो पार्थ पवारांच्या कंपनीशी केला.
हम्म. हम्म. हम्म.
आता याच्यामध्ये मुद्दे असे आहेत अनेक की ही जागा मुंढवा म्हणजे कोरेगाव पार्कच्या अगदी कोर म्हणजे प्रतिष्ठित एरियातले, त्याच्यावर दाखवलं जिल्हा तालुका मुळशी, ते काय दाखवलं याच्यावर आपण नंतर येऊया.
हम्म. हो, हम्म. हम्म.
या जागेचं मूल्यांकन तसं झालं असतं बाजारभावाने तर ते झालं असतं सोळाशे ते अठराशे कोटी, लाख कोटी वगैरे जे म्हणतायत ते त्याला काही अर्थ नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्यानुसार त्यांना सोळा सतराशे कोटी द्यावे लागले असतील, पण आपण गृहीत धरू की त्यांनी तीनशे कोटी द्यायचं कबूल केलं आणि तो व्यवहार करायचं ठरवलं.
हम्म.
आता या तीनशे कोटीवर नियमाप्रमाणे स्टॅम्प ड्युटी येते ती एकवीस कोटी रुपये येते.
हम्म. हम्म.
याशिवाय जर रिग्रँट जमीन करायची झाली तर त्यांना पन्नास ते पंच्याहत्तर टक्के कर नजराणा भरावा लागतो.
हम्म.
तो गृहीत धरला तर त्यांनी दीडशे ते सव्वा दोनशे कोटी रुपये आणखी भरायला हवे होते, पण तोही मुद्दा आपण वगळू.
हम्म. हम्म.
आता हे करत असताना कुठेही या जमिनीचा सर्च नाही.
हम्म.
सात बाऱ्यावर मुंबई सरकार असं लिहिलं असताना तो जो कोणी आयजीआरचा माणूस होता त्यांनी काही बघितलं नाही, मालकी हक्क कुणाचा बघितलं नाही.
हम्म.
हे संपूर्ण दस्त हा जो आहे सातशे सोळा पानाचा, त्याच्यातली सातशे पानं ही त्या तेजवानी बाईंनी करून घेतलेली पॉवर ऑफ अटर्नी आहेत आणि पाच सात पानं त्याच्यामध्ये अडीचशे नावं तर ह्या लोकांचीच आहेत, असं ते खरेदी खत आहे.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे त्या खरेदी खतामध्ये कुणाला जमीन दिली, कुणा पैसे घेणार आहे, किती पैसे घेणार आहे याचा काही उल्लेख नाही.
हम्म. अच्छा.
आणि मग ते मग दरम्यानच्या काळामध्ये पार्थ पवारांच्या कंपनीने खरेदी खत व्हायच्या आधीच एक अर्ज केला राज्य शासनाकडे, म्हणजे पुण्याच्या उद्योग विभागाकडून, हा चोवीस चार दोन हजार पंचवीसचा.
हम्म. कधीचा अर्ज आहे हा? हम्म.
चोवीस की पंचवीस असेल ती, त्या दिवसाचा फरक, की आम्ही इथं I T park करणार आहोत आणि ते I T park करणार आहेत म्हणून त्यांना मुद्रांक शुल्क, म्हणजे जी जमीन अजून नावावर नाही त्याच्यावर आम्ही I T park करणार, I T park साठी खरेदी करतोय म्हणून आम्हाला ती मुद्रांक शुल्काची सवलत द्यावी असं म्हटलं आणि त्यांना ते मिळालं.
हम्म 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 हम्म
पण हे मिळणार होतंच, कारण याच्यातली माणसं बघितलं अगदी
हम्म हम्म
No matter the noise outside, enjoy the quiet inside with noise cancelling windows from Asahi System Windows.
घेता येते का? खरेदी करता येते का?
नाही नाही, त्याचं स्वच्छ शब्दात उत्तर आहे.
हम्म
मुळात ते एकदा गेली जमीन त्याच्यावर हक्क गेला की गेला. रिग्रँट करण्याची पद्धत पूर्वी होती, त्याला भरपूर नजराणा भरायला लागायचा.
हम्म हम्म
पण आणि ही जागा शासनाने आपल्या ताब्यात घेऊन केंद्र शासनाच्या बोटॅनिकल गार्डनला दिलेली
हम्म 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 आणि तिथं बोटॅनिकल गार्डन आहे आणि तरी सुद्धा ती जमीन तरी सुद्धा ती जमीन पुन्हा एकदा एका दोन हजार सहा साली पॅरामाऊंट कंपनीनं त्यांच्याकडून ह्या ज्या सगळी लोक दिसत आहेत त्या लोकांकडून पॉवर ऑफ अटर्नी करून घेतली आणि एकोणीस वर्षानंतर विकायला काढली.
आहे आता तिथं काही बिल्डिंग करून हो, आणि आता एकोणीस वर्षानंतर सुसंधीची वाट बघितली असेल कदाचित त्यांनी, आणि मग सुसंधी मिळता
हम्म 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 आणि विकायला काढल्यानंतर त्यांना त्यांना जे बायर मिळाले किंवा खरेदीदार मिळाले ते parth pawar मिळाले.
पार्थ पवारांची कंपनी मिळाली. अगदी त्यांनी योग्य बाहेर शोधला होता, त्याच्यात काही शंका नाही.
मग आता एक लाखाची कंपनी जी आहे, जी कंपनी दाखवली ज्याचं भाग भांडवल एक लाख रुपये आहे, तर एक लाखाची कंपनी अशा पद्धतीचा इतका मोठा व्यवहार करू शकते?
एवढी रक्कम असणार
टेक्निकली मी हा प्रश्न विचारतोय का असं काही नाहीये? असं भाग भांडवल किती कंपनी त्याने काही फरक पडत नाही?
फरक पडतो नाही अशातला भाग नाही, पण आता एकूणच हवेतच बाण उडवायचे तर मग मागे कशाला बघायचं असं कदाचित घडलं असावं.
हम्म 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 अच्छा.
आता याच्यावर मुद्दा सांगतो परत की कंप्लेंट झाल्या सगळ्या, आम्ही आवाज उठवला, त्यानंतर आज एक जिल्हा उपनिबंधकाला सस्पेंड करण्यात आलंय.
हम्म हम्म हम्म
त्याच्यात काय म्हणलं, एकवीस कोटी रुपये सोडून द्या, परंतु एक टक्का लोक आणि एक टक्का मेट्रो टॅक्स असा दोन टक्के म्हटले तरी सहा कोटी रुपये त्यांनी भरायला हवे होते, त्याच्याकडे दुर्लक्ष करण्यात आले.
हम्म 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 हम्म
जागेची मालकी सरकारची आहे असं लिहिलं असताना त्याच्याकडे बघितलं नाही, जागेचा सर्च घेतलेला नाही.
हम्म हम्म यातले तुमचे प्रश्न काय आहेत की कुठल्या कुठल्या गोष्टी ज्या आहेत त्या बेकायदेशीर झालेल्या गोष्टी कुठल्या कुठल्या आहेत?
हे काय ऑर्डरमध्ये आलंय.
एक दोन तीन चार पाच अशा सांगायच्या तर.
नाही, याच्यामध्ये मला एकच प्रश्न पडतो, याच्यात काय कायदेशीर झालंय म्हणून बेकायदेशीरचीच आपण व्याख्या करायची? कारण आयजीआर मध्ये हा हे वस्तुस्थिती आहे.
हां.
आणि हे कुणीही येऊ दे, कुठल्याही फोरमवर माझं कुठलाही राजकीय पक्ष असो, कुठलाही अधिकारी असो, सगळ्या पत्रकारांसमोर मी चर्चा करायला तयार आहे ते ओपनली.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी माझ्या मला प्रश्न विचारावेत, मी त्यांना विचारेन आणि याच्यात काय बरोबर आहे एवढं सांगावं.
हम्म. हम्म.
सगळा विषय आपण तिथल्या तिथं सोडून देऊ, नंतर मी कुठल्याही विषयाला हात घालणार नाही.
हम्म.
हे काय बरोबर आहे काय याच्यामध्ये? स्टॅम्प ड्युटी नाही, सर्च नाही, जागेची मालकी बघितलेली नाही, ते हे जे वतनाच्या जमिनीचं काय झालं ते बघितलेलं नाही, ही जागा केंद्र शासनाला दिलेली आहे याच्याकडे लक्ष दिलं नाही आणि व्यवहार करून टाकला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आता ते कबूल करतात की व्यवहारात चुका झाल्यात. अर्थात सरकारने कबूल केले हीच मोठी गोष्ट आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे की कारण त्याच्यात आता पर्याय उरला नव्हता, हे सगळं डॉक्युमेंटेड होतं, त्याच्यामुळे खोटं बोलता येणं शक्य नव्हतं.
हम्म.
कायदे तिथल्या तिथं आहेत, त्यामुळे आता ही थोडीशी, आणि आता ही जी कारवाई करतायत ना चौकशी वगैरे, हे जे सस्पेंड केले वगैरे, ह्या फांद्या पान आहेत, मुळापर्यंत कधी पोहोचतील याची मला प्रतीक्षा आहे.
हम्म. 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 नाही, माझा प्रश्न म्हणून तुम्हाला पुढचा प्रश्न तोच आहे की ज्या पद्धतीनं तहसीलदार निलंबित करणं, कोणीतरी एक सहनिबंधक निलंबित करणं वगैरे या सगळ्या गोष्टी घडतायत, पण मुद्दा असा आहे की हे सगळं घडत असताना चाळीस एकर जमीन कोर पुण्यातली, heart of the city, Koregaon पार्कच्या जवळची जमीन विकली जात असताना पुण्यातल्या भल्या भल्या अधिकाऱ्यांना याची कल्पना नसावी.
कारण हे एकट्या दुकट्याचं
पुण्यातले I G R असतील, पुण्यातले काय जिल्हाधिकारी असतील, प्रांत असतील, तहसीलदार असतील किंवा इतर लोक असतील, महसूल यंत्रणेतील, त्यांना याची माहिती नसावी आणि याच्यामध्ये इतक्या मोठ्या अनियमितता आहेत तर हे कळालं नसावं, तरी सुद्धा हे कसं काय घडलं? कारण तो आश्चर्य आश्चर्य याचं वाटतंय खरं तर.
हा आश्चर्य नाही आहे त्याच्यामध्ये, सगळ्यांनी एकमेकाला सांभाळून घ्यायचं ठरवलं होतं, परंतु दुर्दैवाने हे सगळं बाहेर आलं.
हम्म. हम्म.
कदाचित छोट्या लेवलवर असतं आणि हे डॉक्युमेंट मिळाले नसते तरी याच्यावरही पांघरून घातलं असतं.
हम्म. हम्म.
आता उघडकीला आल्यामुळे कोणास तरी बळी द्यायचं असं चाललंय, कारण हे जे तुम्ही ज्या अधिकाऱ्यांची, वरिष्ठ अधिकाऱ्यांची नावं घेतली ते थेट रिस्पॉन्सिबल आहेत त्यांच्या हाताखालच्या सगळ्या गोष्टींना, डिव्हिजनल कमिशनर पासून खालपर्यंत.
हम्म. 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 हम्म.
आणि त्यांना चाळीस एकराचा पुण्यातला कोर एरियातला व्यवहार त्या निबंधकाचाही धाडस होणार नाही हो.
हम्म.
म्हणजे ते वरिष्ठांना विचारल्याशिवाय एवढं मोठं धाडस तो करूच शकत नाही.
हम्म. हम्म.
आता त्याचा बळी दिलाय वगैरे हा भाग वेगळा आहे आणि त्याच्यातून काही निष्पन्न करतील हाही आणखी भाग वेगळा आहे, परंतु हे माहिती नाही, हे शक्य नाही.
हम्म. हम्म.
जसं कुठल्याही शहरातल्या इंजिनियरला, सिटी इंजिनियरला आपल्या शहरातले खड्डे दिसत नाहीत, तो गाडीतनंच येत जात असतो, पण त्याला ते कधी दिसत नाही, ते आपल्याला दिसतंय.
हम्म. हम्म.
तसं याच्यामध्ये झालेलं आहे, ते खड्डे आपल्याला दिसलेत.
हम्म. हम्म.
आतल्या यंत्रणांना याची सवय आहे, हे करायची सवय आहे, ह्या गोष्टी उघडकीस येत नाही, त्या आल्यामुळे हे सगळी त्यांची गोची झालेली आहे.
हम्म. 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 हम्म.
अदरवाईज नसता आपण आवाज उठवला तर हे होऊन गेलं असतं, I T park झालं असतं, आणखी काय झालं असतं, या जमिनीची विल्हेवाट लावली असती, सगळं झालं असतं त्याच्यामध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
पण तुम्ही एक उल्लेख केलात की या जमिनीमध्ये दाखवताना ही मुळशी तालुक्यातली वगैरे असे दाखवणे, हे मुळशी तालुक्यात दाखवण्याचं काय कारण आहे, काय त्याच्यामधलं राजकारण आहे नेमकं?
त्याच्यात आणखी एक मोठी गोष्ट आहे जी आता माझ्या स्वभावामुळे खरंच बोलायचं की नाही हा प्रश्न पडतो.
हम्म नाही नाही पूर्णपणे बोला, कारण हे फार महत्वाचं आहे सर.
अहो त्याच्यात काय काय झालंय ते म्हणजे असे जे करोडोंचे व्यवहार आहेत याच्यामध्ये काना मात्रा वेलांटी स्वल्पविराम अल्पविराम सगळं व्यवस्थित असावं लागतं.
हम्म हम्म हम्म
याच्यामध्ये जे खरेदीदार आहेत ते पुरुष आहेत, त्यांचं लिंग सुद्धा स्त्री लिहिलेलं आहे.
हम्म हम्म अरे बापरे.
हे तर मला बोलायचं नव्हतं पण आणि आजी बोललोही नाही मला वाटतं कुठे मी, ते तुम्हाला खरेदी खतावर सॉरी इंडेक्स टू वरती दिसेल.
हम्म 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 हम्म
समजा किरण नाव असेल एखाद्या व्यक्तीचं, तर तो कागदावर बघताना प्रत्यक्ष बघताना कदाचित ओळखू, परंतु कागदावर लिहिताना स्त्री किंवा पुरुष हे कळलं पाहिजे ना, म्हणून सोय तो स्त्री आहे की पुरुष लिहायची ती, तिथं यांनी स्त्री लिहिलेली आहे.
हम्म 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 हम्म
आता मला त्याच्यात तो विषय फार नाही वाढवायचा कारण फारच चीप होईल ते.
हम्म
पण असं मुळशी लिहिणं, कुठली कागदपत्र न बघणं, सर्च न घेणं, वरिष्ठांशी
पण कोरेगाव पार्कचा कोरेगाव पार्कचा तालुका मुळशी का, म्हणजे त्याच्यामध्ये काही परत त्या हम्म
हे मीच विचारतो हे मीच विचारतो कदाचित त्याच्यामुळे त्यांचा रेडी रेकनरचा दर कमी झाला असेल, काय झालंय माहिती नाही, चौकशीमध्ये ते पुढे येईल.
हम्म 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 दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न आहे की कुंभार सर, मला हा प्रश्न गांभीर्यानं मी यासाठी विचारतो की पुण्यामध्ये सातत्यानं अशी प्रकरणं समोर येतात. तुम्ही गेल्या दोन आठवड्यांपूर्वीच एका प्रकरणामध्ये काय केंद्रीय मंत्र्यांच्या प्रकरणामध्ये आवाज उठवलेला होता, आता हे प्रकरण समोर आलेलं आहे. नेमकं काय चाललंय पुण्यामध्ये?
नाही, हे मी असे आमच्या पुण्याला असं बदनाम करू नका, हे सगळं महाराष्ट्रात चाललंय, महाराष्ट्रातले लोक बघत नाही.
हा <laughs> हा हा हा
गेल्या दीड दोन वर्षामध्ये, तीन वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक शहरामध्ये काही जागांची आरक्षण, मोठ्या जागा आरक्षण वगळलेत, रद्द केलेत किंवा बदललेली आहेत.
हम्म हम्म हम्म
साडेतीनशे चारशेच्या वर या घटना घडल्या.
हम्म
पण बघायचं कोणी, मी काही प्रत्येक ठिकाणी जाऊ शकत नाही, मी आवाज उठवला एक दोनदा, परंतु अजूनही ते प्रकार चालूच आहेत.
हम्म हम्म
याच्याकडे तिकडच्या स्थानिक लोकांनी बघायचं असतं.
हम्म
पुण्यात थोडा काही लोकांचा, आमच्यासारख्यांचा थोडासा आवाज मोठा असल्यामुळं हे पुढे तरी येतं, नाहीतर हे सगळीकडे चाललेलं आहे, कुठं चाललेलं नाही याच्यातला भाग नाहीये.
हम्म हम्म हम्म
आणि पुण्यात सुद्धा हे चाललंय, फक्त यांची आता भीड चेपलेली आहे आणि आता काहीही करायला हे लोक तयार असतात, त्यामुळं कधी अति झालं की ते उघडकीला येतं म्हणतात ना, तशातला प्रकार घडलेला आहे.
हम्म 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 कुंभार सर, मला राजकारणामध्ये काय याचं राजकारण होणार आणि राजकारणाबद्दल चर्चा झाली पाहिजे, पण मला तुम्हाला आधी अजित पवार काय म्हणालेत, कारण ते parth pawar यांचे वडील आहेत. म्हणजे जसं तुम्ही म्हणालात की माझा मुलगा जो आहे तो विजय कुंभार यांचा मुलगा म्हणून ओळखला जाणार, आणि ज्यावेळेला इतका मोठा व्यवहार होतो त्यावेळेला वडिलांना निश्चितपणे माहिती असायला पाहिजे.